जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, सध्या हे लगन सराईचे दिवस आहेत आणि या लगन सराईच्या दिवसामध्ये जी तरुण मुलं असतात त्या तरुण भावांना या ठिकाणी खास करून माझं या ठिकाणी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपल्या घरी आपली कुणीतरी वाट पाहत असतं. त्यामुळं या लगन सराई सराईच्या दिवसामध्ये आपण जे वाहनं चालवतात, खास करून मोटरसायकल, तर आपल्याला विनंती आहे भावांनो की आपली मोटरसायकलचा वेग थोडासा कमी असावा. कारण तुम्ही पाहिलं असेल दिवसेंदिवस या मोटरसायकलच्या अपघाताचं प्रमाण या ठिकाणी वाढताना दिसतंय. त्यामुळे विनंती आहे, आपल्याला लग्नाला जायला दहा मिनिट उशीर होईल, अर्धा तास उशीर होईल, काहीही फरक पडत नाही. किंवा आपण लग्न लावल्यानंतर जरी या ठिकाणी तिथं उपस्थिती जरी आपली असेल तर त्याने थोडंच काही फरक पडणार आहे. लग्नाला लग्न लावण्यासाठीच आपण उपस्थित राहावं असंही काही गोष्ट नाहीये. आपण त्या लग्नामध्ये जाऊन वधूवरांची भेट जरी घेतली तरी सुद्धा आपण त्या लग्न लावण्या एवढंच तितकं ते महत्त्वाचं आहे. त्यामुळं विनंती आहे या महाराष्ट्रातील खास करून तरुण भावांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपल्या घरी कोणीतरी आपली आई, आपले वडील, आपली बहीण या ठिकाणी आपली वाट पाहत असते. त्यामुळं भावांनो माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की आपल्या ज्या मोटरसायकल्स आहेत त्या अतिशय सावकाश चालवा, त्या एवढ्या वेगानं चालवा की आपल्याला त्याचा तोल या ठिकाणी सावरता आला पाहिजे आणि अपघात नाही झाला पाहिजे. दिवसेंदिवस आपण वर्तमानपत्रामध्ये पाहत असू किंवा टी व्हीवरती या ठिकाणी पाहतो, न्यूज चॅनलमध्ये, की दररोज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये अपघात होत आहेत. हे लगनसराईचे दिवस आहेत. त्यामुळे भावांनो या ठिकाणी स्वतःच्या काळजीसाठी आणि आपल्या आईवडिलांसाठी विनंती आहे, सावकाश या ठिकाणी वाहनं चालवा. कारण आपल्या घरी आपली कोणीतरी वाट पाहत असतं आणि आपल्यासाठी या ठिकाणी रात्रंदिवस कोणीतरी मेहनत करत असतं. आपल्या लेकराबाळाचं मोठं बनण्याचं स्वप्न या ठिकाणी कोणीतरी पाहत असतं की माझा लेकरू मोठं झाल्यानंतर या ठिकाणी माझ्यासाठी काहीतरी करल, हे स्वप्न उराशी बाळगणारे आपले आईवडील या ठिकाणी आपली वाट पाहत असतात. त्यामुळं कॉलेजला जात असताना किंवा कुठेतरी लग बाहेर फिरायला जात असताना कृपया आपल्या मोटरसायकली थोड्याशा सावकाश चालवा. त्याचबरोबर जे माझे वाहक भाऊ आहेत, ड्रायव्हर भाऊ आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे, भावांनो सध्या लगन सराईचे दिवस आहेत, आपल्याला एखाद्या लग्नाला जायला या ठिकाणी उशीर झाला तर आपण आपल्या गाडीचा वेग थोडासा वाढवत असतो. मी एवढा मोठा नाही भावांनो की तुम्हाला या ठिकाणी त्याबद्दल या ठिकाणी मार्गदर्शन करू शकेल, परंतु तुमचा एक लहान भाऊ म्हणून, तुमचा एक घरचा सदस्य म्हणून आपल्याला लग्नाला उशीर झाला तरी चालतंय, परंतु आपल्या वाहनाचा वेग थोडासा या ठिकाणी कमी असावा, एवढी एक छोटीशी विनंती तुमचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी करतोय. तर या सर्व माझ्या तरुण युवक भावांना सुद्धा आणि माझ्या ड्रायव्हर भावांना सुद्धा विनंती आहे की आपण सर्वांनी कितीही घाई असली तरी सुद्धा वाहनं या ठिकाणी सावकाश चालवावीत. हीच एक छोटीशी विनंती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.